हला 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 इकडे.
दरवाजा का लावलाय?
अजिबात घरात यायचं नाही तुम्ही आता. बायकोच ऐकायचं नाही ना काय? तर बघा मित्रांनो, आज काय पाऊस नाही, आज दिवसभर ऊन पडलं होतं आणि बघा किती आबाळ आले अचानकच, काळ भंगार झाले नुसतं आबाळ. आज बहुतेक रात्रभर पाऊस आहे काही. आणि आज पाऊस नसून सुद्धा आज ही कामावर गेलं नाही तर बघा, आज कामावर सुट्टी घेतली का तर पायात काटा घुसलाय, निमित्तच पाहिजे काय ना काहीतरी. आता बघा दिवसभर फिरले तर फिरले तर आणि आता कसं झोपले तर. आव उठून बसा की, लोळी आली काय?
हम्म.
कशामुळं? आ
हम्म.
कशामुळं
त्याच्यामुळे म्हणजे
आज काम नाही धंदा, कसं काय एवढा आळस? काम करून सुद्धा एवढं दमत नाही की.
हो, पावसामुळं
पाऊस तर आहे का?
पाऊस पडायला लागली, माझं अंग दुखतं. मला कुत्रे चावले लहानपणी, माहित नाही का तुला?
पौर्णिमा, पाऊस आलाय का ग? नाही. हा मग आज कसं काय दुखायला लागलं?
अंग दुखतंच की मग. मला कुत्रं चावलंय म्हणतोय ना, कुत्रं आबाळ आली, आबाळ आली की अंग दुखतंय माझं लई.
कुत्र चावलंय? होय.
हम्म.
कामावरनं सुट्टी कशामुळे घेतली?
तो का आला पाऊस हो.
हम्म, येऊ द्या. कामावरनं सुट्टी कशी काय घेतली आज?
समोर सांगते काय मग, अंग काट घुसले तर मला अंग दुखायला लागले.
पलीकडे बसास. हा कारणच पाहिजे तुम्हाला.
हम्म.
आ
कारण तर काय ते काट घुसले तर पाय दुखते काय तर.
सकाळपासून कुठे गेला होता?
हो, फिरायला गेलो तर फिरत गेलो.
हिंडण्याशिवाय याड नाही आहे ना दुसरं.
मला करमतच नाही फिरल्याशिवाय.
तसं का लांब पळताय? थांबा की जरा. बोलते ना मी.
जा कपडे बिपडे काय पाया पाऊस आला पळ.
काढली मी गावात, तुमच्यासारखे नाही. तुम्ही गाडी झाकली का आले आले? गाडी पावसात भिजती.
त्यामुळे गाडी दाखवली मला.
कसं पावसात भिजू वाटतंय अजून. बघा की सकाळपासून ऊन आणि आता पाऊस.
I गो.
किती पाऊस झाला बघा, गाडीवर झाकलं आणि इथं येऊन पसरलं. नेमका विचार काय चालू आहे समजाल का काय?
काय चालू असं विचार? गाडी जातली बसावं म्हणलं जरा अंग लागले दुखायत, तर आजारी पडल्यानं झाले, पायात काटा घुसले तर काल कामावर गेल्यावर.
काटाच बसलाय खरं का निमित्त आहे कामावर न जायचं?
हा, तुला समजायची समज, निमित्त समज, तुला काय समजायची समज.
हम्म.
माझं डोकं काय खाऊ नको आता बसून काय.
दिवसभर कुठं होता आज?
गेलो तू मसना तिकडं नेलो होतं एक जण, त्या लाकडं टाकली तुझी,
हा,
तिकडंच गेलो होतो.
देवानं तोंड चांगलं दिलंय म्हणल्यावर नीट बोलाव ना, नीट बोलतोय ना आम्ही. आडव्यात मग मला पण शिरायला येत लय.
लय नीट लय लय नीट बोलणार आहे तू.
हम्म.
हम्म, तू लय नीट बोलून जमली, कधी नीट बोलती का तू?
आजारी माणसाने एवढं बोलू नी व.
हम्म.
इकडे बघ, बघू वास तोंडाचा. काय केलंय आज?
काय केलं मी?
मजे मजे सांगा काय केलंय आज?
काय केलंच नाही, काय केलं मी सांगू तुला?
तोंडाची वास येते, काय प्यालाय?
मार नको, तुला बी लावेल मी बाई, कळलं? तुला बी लावेल.
माझ्यावर हात उचलायचा कशा पाय कशा पाय?
हं. मग माझ्यावर का उचला लागली हात तू?
मग तुम्ही तुम्ही काय केलंय आज सांगा मला.
तुला काय करायचं आहे, काय करणार? मी स्टिंग पिलोय. हा, दिसतंय ना लाल पडले.
हा हम्म, तेच की स्टिंग ना असं होत असतं होय.
हा, स्टिंगनच होत ती.
हा, लय स्टिंग पिऊ वाटायला लागली हो.
हा, स्टिंग पितोय मी आता आजकाल, त्याने एनर्जी येते, त्यामुळे पितोय मी.
ही एनर्जी चांगली आली की तुम्हाला, जोशच आलाय चांगला.
कर
लय येऊ नका, मला पण येतं मग हात उचलायला. गप्पाय तोवरच गप्पाय.
सोड बरं का केस.
सुधरायचंय का नाही?
नाही सुधरत.
हा, एक टेन्शन कमी आहे तोवर दुसरं आणून ठेवलंय माझ्या पुढं.
तुझ्यामुळं तुझ्यामुळंच लागलोय प्यायला मी.
काय केलंय हो मी?
हम्म.
इकडं बघून बोला.
नाही तुझ्याकडे बघत मी का, तुझ्याकडे बघून बोलत नाही.
हम्म, आता कशाला बघचाल?
हम्म.
अप्सराच मिळाली तर. शेवटचा विचारती, सुधारणार आहे का नाही?
नाही सुधरत.
राहाव का नको तुमच्या सोबत आम्ही?
तुला राहायचं असलं राहा, नाही तर राहू नको, संपला विषय.
मजी
हा, तुला राहायचं असलं राहायचं, राहू नको.
तुम्हाला गरज नाही का आमची?
तुला कळत नाही सांगितलेलं तर काय तू येड्यावानीच करतो.
म्हणजे काय कळत नाही मला. हा, काय कळत नाही?
काय करत नाही म्हणजे काढ म्हणतोय डोक्यातनं, काय नाही तसं तर क- हायच म्हणते, म्हणजे आता हाय तर हाय मग.
चालतंय मग.
हम्म.
फोन लावा माझ्या देखत, मला पण कळू द्या मग कोण आहे ती.
फोन लावाय का? मी डिलीट मारा त्या दिवशी सगळं नंबर, कोणाचं ठेवलंच नाही तर मोबाईलमध्ये.
सेल्फी काय काढलाय?
डिलीट केले सगळं सगळं, काय सुद्धा नाही आता.
होता ना पण?
नव्हतं काय.
होता.
नव्हतं. काय सुद्धा नव्हतं.
होता. सगळं होत.
हा, काय सुद्धा नव्हतं.
आणि तुमच्या आईला सुद्धा माहित होत.
काय सुद्धा नव्हतं. तुझा गैर
त्यांनी तर आई तुम्हाला एवढा सपोर्ट करते.
तुझा गैरसमज झालाय.
गैरसमज काय?
हम्म.
एवढं पण माणसाने अति करू नये. तुमच्यासाठी आजपर्यंत मी काय काय केलंय ध्यानात असू द्या जरा.
तू जेवढे केले तेवढे मी पण केले.
काय केले हो तुम्ही माझ्यासाठी?
हा.
असलं असलं केलं तुम्ही माझ्यासाठी?
मीच केले तुझ्यासाठी.
हा. अरे माणसं सुधार की जरा.
हो. मारलं का मारलं सारखं मारायच लागली का गप बसतोय म्हणून.
म्हणजे नाही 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 नाही, म्हणजे काय तुम्ही लय हेच व्हायला लागला हो, डॉनच व्हायला लागला घरातला.
तू डॉन झाली, डॉन माझ्यावरली.
हम्म.
हा.
कधी नाही ते आज मला तुम्हाला हात उचलावा लागला काय? ह्याच्या आधी असं होतं का तुम्ही? पुढं बघून बोलायचं, कसली आंबाटगिरी.
गप उग.
मी जात असते इथनं निघून, सांगून ठेवते मी आताच. असली जर नाटकं करायची असली ना ती तुमच्या आईपाशी जाऊन करायची. लय आई का आईला तुम्हाला लय पुळका येतो ना तुमचा, माझा लोक असा नाही, माझा लोक तसा नाही. आई पुढे तर लय गरीबावानी राहताव, बायको पुढे काय जोश येतो काय तुम्हाला?
गप बसलोय मी आता.
गप बसलाय म्हणजे काय तुम्ही ऐकणारातला आहे असं आहे का तुम्ही?
हम्म. ऐकू अगर नाही ऐकू, तुझं चालू आहे ना खाणं पिणं तुला मिळतंय ना वेळच्या वेळेला.
काय दिलं तुम्ही? नाही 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 काय दिलं हो?
हा.
दोन महिने झालं घरात पैसे दिले नाही तर, मंडायला काल पैसे द्या म्हणलं तर दिलं नाही तर, आणि खाणं पिणं चाललंय. तुम्ही आणलं का आता घरात? काय
मग कोणी आणले?
कुणी आणले?
कोणी आणले तू सांग की.
मी आणले मी. लाडक्या बहिणीचं मला पैसे आले होते का नाही, त्यातनं मी गहू आणले तर लक्षात राहू द्या.
हम्म. मी जेवलोय का इथं?
तेच की आता कशाला जेवचाल, तिकडं जाणार ना तुमच्या आईकडं.
हा. मी तिकडे जेवतो.
तुमच्या आईला तुमच्यासाठी सगळं आहे. इथं इथं काय तुमच्या आईची काय नाते नातवंड आहे ती का सून आहे?
मी रेश रेशनचं
आम्ही शेवटी परक्याचं ते परक्याचंच ना.
मी रेशनचं खात नाही, मी तुला आधीच सांगितलं होतं. मी आणूस तर गप बसायचं.
तुम्ही जागीरदार नाही होय.
हम्म.
रेशनचं नको खायला, दुकानातलं पाहिजे. मग डायरेक्ट हॉटेलला जात जावा जेवायला, घरात कशाला जेवत असता?
तो नको सांगू मला, जा. लोक हलवू नको.
आजपर्यंत काय आलंय जा म्हणण्याशिवाय? खरं प्रेम केलंय म्हणून आजपर्यंत सोडून गेली ना, एवढं लक्षात राहू द्या.
लय प्रेम करणार इथं.
हम्म.
हे दिवस आला असतं का तुझ्यावर?
अहो मी बोलते ना, मग काय हालायची गरज आहे का इथनं? काय म्हणते मी? जाऊ घरच्या बाहेर, स्वतःच खरं करायचं नाही ना, हलायचं.
तर उग पाऊस चालू आहे इथं बाहेर.
चालू द्या चालू द्या, हिंडायला लय आवडतच की. हला आता कुठं हिंडायचं तिकडे हिंडा पावसात. मी पण घरात येत घेऊ देत नसते. आता ह्या माणसाला मी घरात घेत नसते. कुठं जायचं तिकडं जाओ.